नव्या सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार, eknathshinde यांच्या 6 नव्या चेहऱ्यांनी घेतली मंत्रिपदाची शपथ. महाराष्ट्र सरकारच्या नव्या मंत्रिमंडळाचा विस्तार आणि शपथविधी सोहळा नागपूर येथील राजभवनाच्या हिरवळीवर भव्य स्वरूपात साजरा करण्यात आला. यावेळी महायुतीतील घटक पक्ष असलेल्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या 11 आमदारांनी आज मंत्रिपदाची शपथ घेतली. त्यातील 9 कॅबिनेट तर 2 राज्यमंत्र्यांनी शपथ घेतली आहे. नेमकी सविस्तर माहिती काय आहे तीच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अत्यंत जवळच्या असलेल्या आणि गेल्यावेळी मंत्रिपद न मिळालेले आमदार संजय शिरसाट यांनी रविवारी नागपूर कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. संभाजीनगर पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे ते प्रतिनिधित्व करतात. शिंदे यांच्या पक्षाचे प्रवक्ते म्हणून त्यांनी चांगली मीडियासमोर नेहमीच बाजू मांडल्याचे फळ त्यांना मिळाले आहे. एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यातील मतदारसंघाला लागून असलेल्या ओवळा माजीवाडा मतदारसंघाचे आमदार प्रताप सरनाईक यांनी राज्यमंत्रीपदाची शपथ घेतली. त्यानंतर गेल्यावेळी संधी न मिळाल्याने नाराज असलेल्या एकनाथ शिंदे गटाचे आमदार भरत गोगावले यांनी देखील अखेर मंत्रिपदाची शपथ घेतली. रायगड जिल्ह्यातील महाड येथील प्रतिनिधित्व करणाऱ्या गोगावले यांना संधी दिल्याने कोकणाला प्रतिनिधित्व मिळणार आहे. उद्योगमंत्री म्हणून यशस्वी काम पाहणारे एकनाथ शिंदे यांचे निकटवर्ती असलेले उदय सामंत यांनी पुन्हा एकदा कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतली. त्यानंतर रत्नागिरीतील खेड मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करणारे नेते शिवसेनेचे रामदास कदम यांचे पुत्र असलेल्या दापोलीचे आमदार योगेश कदम यांनी देखील राज्यमंत्रीपदाची शपथ घेतली आहे. आणि त्यानंतर बात करायला गेले तर कोकणात नितेश राणे, उदय सामंत आणि भरत गोगावले असे मोठे प्रतिनिधित्व मिळाले आहेत. त्यानंतर पुढे बघायला गेलं तर आशिष जयस्वाल या नव्या चेहऱ्याला एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षाने संधी दिलेली आहे. आशिष जयस्वाल हे रामटेक येथून 3 वेळा आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. त्यांनी राज्यमंत्रीपदाची शपथ घेतली आहे. कोल्हापुरातील राधानगरीतून सलग तिसऱ्यांदा आमदार झालेल्या एकनाथ शिंदे यांच्या गटातील प्रकाश आबिटकर यांनी देखील मंत्रिपदाची शपथ घेतली. प्रकाश आबिटकर देखील पहिल्यांदाच मंत्री होत आहेत. त्यानंतर पुढचे आहेत संजय राठोड यांना यंदा संधी मिळणार की नाही अशी शंका होती, परंतु त्यांची वर्णी अखेर लागली. विदर्भातील माजी मंत्री राहिलेल्या संजय राठोड यांना अखेर पुन्हा एकदा मंत्रिपदाची माळ गळ्यात मिळाली. शंभूराज देसाई यांना पुन्हा एकदा मंत्रिमंडळात संधी मिळाली. पश्चिम महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील पाटण मतदारसंघाचे मतदार आमदार असलेल्या शंभूराज देसाई यांना दुसऱ्यांदा मंत्रिपदाची शपथ घेतली. एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री आणि आता सध्या उपमुख्यमंत्री असताना शंभूराज देसाई राज्य उत्पादन शुल्क आणि राज्य सीमा संरक्षण खात्याचे त्यावेळेस ज्यावेळेस एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांचं हे खातं होतं आणि आता त्यांना कोणतं खातं मिळणार हे पाहावं लागणार आहे.
जळगाव ग्रामीण मतदारसंघातून निवडून आलेल्या गुलाबराव पाटील हे शिवसेनेचे फूट पडल्यानंतर एकनाथ शिंदे यांच्यासोबत आले होते. त्यांना गेल्या सरकारमध्येही पाणी पुरवठा आणि स्वच्छता या विभागाचे ते मंत्री होते. आता कोणते खाते मिळते याकडे सर्वांचं लक्ष लागलं. पुढचा चेहरा म्हणजे दादा भुसे यांना पुन्हा एकदा कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. एकनाथ शिंदे यांचे निकटवर्तीय मानले जाणारे दादा भुसे प्रशासकीय सेवेचा राजीनामा देऊन 2004 मध्ये राजकारणात आले होते. सलग 5 वेळा ते आमदार आहेत. ठाकरे सरकारमध्ये ते कृषी मंत्री होते. तर ही संपूर्ण यादी आहे मित्रांनो. शिवसेना शिंदे गटाकडून एकूण एवढ्या चेहऱ्यांना संधी मिळालेली आहे. त्यामध्ये 9 कॅबिनेट मंत्री तर 2 राज्यमंत्री यांनी शपथ घेतली आहे. आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा ह्या न्यूजबद्दल. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसह मित्रांनो, तोपर्यंत धन्यवाद.